सोनोग्राफीसाठी गेल्यानंतर मला लिव्हरचा प्रॉब्लेम असं जाणवला. सरांनी सांगितले की तुमचा लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, त्या लिव्हरमध्ये 60 ते 70% डॅमेज आहे म्हणून मला लिव्हर सांगितलेलं. माझे मावस भाऊ त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर त्यांनी हा मला डॉक्टरांचा सल्ला दिला. ज्या दिवशी ट्रीटमेंट चालू झाली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मला रिझल्ट जाणवायला लागला. माझे नाव पांडुरंग बाळासू जाधव, पळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मला पोटाचा थोडा त्रास होता, पायाला सूज आली होती, म्हणून मी दवाखान्यामध्ये सोनोग्राफीसाठी गेल्यानंतर मला लिव्हरचा प्रॉब्लेम असं जाणवला. त्यावेळेला मला सरांनी सांगितले की तुमचा लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, डॅमेज आहे म्हणून मला लिव्हर सांगितलेलं. मी हॉस्पिटलमध्ये 6 दिवस ॲडमिट झाल्यानंतर मला त्यांनी लिव्हर ट्रान्सप्लांटेशन हा मला सल्ला दिला. 15 दिवसाची मला औषध दिले आणि 15 दिवसानंतर निर्णय घ्या म्हणून सांगितलं. 15 दिवस मी औषध घेतल्यानंतर मला काहीच फरक जाणवला नाही. तक्रारी चालू होत्या. माझे मावस भाऊ त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर त्यांनी हा मला डॉक्टरांचा सल्ला दिला. ज्या दिवशी ट्रीटमेंट चालू झाली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मला रिझल्ट जाणवायला लागला. सर्व काही तक्रारी माझ्या अगदी 15 दिवसात मला पूर्ण नॉर्मल जाणवायला लागलं. मला या औषधांचा एवढा रिझल्ट चांगला आला आहे. माझा आता 70 ते 80% एवढा फरक जाणवायला लागलाय. ज्यांना कुणाला त्रास असेल तर त्यांनी कुठे न जाता डायरेक्ट मॉडर्न homeopathic मध्ये माने सरांशी परत लवकर संपर्क साधून औषध चालू करून घ्यावं.